मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्यांवर चर्चा करणार आहोत. परंतु आज मार्केट 3 दिवसानंतर आज प्लस झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर मार्केटची काय अवस्था होती ती सुरुवातीला बघू. 874 अंकाची वाढ आहे BSE सेन्सेक्समध्ये 1.11%. निफ्टी 50 304 अंकानं वाढलेला आहे. निफ्टी बँक 370 अंकांनी वाढलेली आहे. तर 1358 अंकांनी म्हणजे 2.45% निफ्टी मिड कॅप 100 वाढलेला आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर स्मॉल कॅप आहे 2.86%, 511 अंकांची वाढ निफ्टी स्मॉल कॅप 100मध्ये झालेली आपण बघू शकतो. म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅप मागच्या 2-3 दिवसामध्ये जसे पडत होते, जास्त पडले, तसेच आज हे सगळ्यापेक्षा जास्त वाढलेलेही आपण बघू शकतो. निफ्टी 24,260च्या जवळ, सेन्सेक्स 750 अंकाची उसळी घेतलेली आहे. सकारात्मक जागतिक ट्रेंडमुळे भारतीय बाजारांनी जोरदार सुरुवात केली. BSE Sensex 950 अंकाच्या वाढीसह उघडला, तर निफ्टी जवळपास 300 अंकाच्या वाढीसह उघडला होता. 3 दिवसानंतर शेअर बाजारात हिरवाई परतली, 875 अंकाची उसळी घेतली आणि गुंतवणूकदारांनी 9.18 लाख कोटी रुपये कमवले. मित्रांनो, इथे एक मला कमेंट दाखवायची आहे. कमेंट चांगली आहे आणि त्यांचा जो मार्केटवरचा त्यांचं जे हे आहे की मार्केट त्यांना काय समजलं आहे त्या कमेंटवरून लक्षात येत आहे. इथं कमेंट बघू शकता तुम्ही, राज कोठवाल सरांची कमेंट आहे. ते म्हणाले की आपण जेव्हा मार्केट पडतंय त्यावेळेस किती नुकसान झालं, किती लाखामध्ये कोटी बुडाले ते आपण दाखवत असतो. तर ते बुडाले, घटले, पाण्यात गेले म्हणून उगाच गुंतवणूकदारांना घाबरू नका. म्हणजे ही एक निगेटिव्ह थिंकिंग होऊ शकते की बाबा गुंतवणूकदार आधीच घाबरतात पैसे मायनस झाले म्हणून. परंतु त्यांनी पुढं जे लिहिलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. एवढं जर समजलं तर मार्केटमधून एक रुपयासुद्धा आपला जात नाही. विकले तरच असं होईल. हे बुडाले कधी होईल? जर विकले तरच असं होईल. भलेही आपल्या त्या पोर्टफोलिओमध्ये ते मायनस दिसत असतील, पण जोपर्यंत आपण ते विकत नाहीत तोपर्यंत आपले पैसा एक रुपयाही गेला नाही हे लक्षात ठेवलं आणि हे जर समजलं आणि होल्ड केले की परत लेवल आणि फायद्यात येतीलच. ही तर छान संधी आहे अवरेज करण्याची. एवढं जरी समजलं तर मार्केटमधून आपल्याला पैसे बनवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. फक्त एवढंच कळालं पाहिजे, विकायचं नाही, होल्ड करायचं, मायनस झालं तरीही, आणि संधी असेल, पैसा असेल तर गुंतवणूक करायची. बाजार आपल्याला पैसा बनवूनच देणार आहे, हे फक्त एवढं समजलं पाहिजे. आणि इथून पुढं मी तुम्हाला मायनस झालेले किती कोटी बुडाले हे दाखवणार नाही, कारण ते निगेटिव्ह आहे आणि बरोबर आहे त्यांचं. तर इथून पुढं मार्केट वाढलं तर तेवढंच फक्त किती वाढले एवढं दाखवणार आहे. त्याचबरोबर मयुरेश भोसले यांची एक कमेंट आहे, सोलर पॅनल बनवणाऱ्या कंपन्या कोणत्या? तर त्याच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण वारी रिन्युएबल ही सोलर पॅनल बनवणारी कंपनीची चर्चा करणार आहोत. तर धन्यवाद राज कोटवाल सरांचं की त्यांनी ही कमेंट केलेली आहे आणि एवढं लोकांना जर कळालं तर मार्केटमधून निश्चितच लोक पैसे बनवून देऊ शकतात. यांचे विचार अतिशय चांगले असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. गेल्या 3 दिवसापासून भारतीय शेअर बाजारातील घसरणीचा ट्रेंड आज थांबला. सेन्सेक्सने 875 अंकाची उसळी घेतली तर निफ्टी 24,300च्या जवळ बंद झाला. शेअर बाजारात आज चौफेर खरेदी दिसून आली, जी की काल खरेदी होती पण हळूहळू विक्री वाढली आणि आपला बाजार थोडासा मायनस होऊन काल बंद झाला होता. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एकावेळी सुमारे 9.18 लाख कोटी रुपये वाढले. आज पोर्टफोलिओ प्लस होता, माझा तर प्लस होता, पण 2 दिवसात जेवढा मायनस झाला होता त्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त आज पोर्टफोलिओ प्लस झालेला मी पाहिला आहे आणि अर्धेच्या वर पैसे आपले परत आलेत. कमेंटमध्ये जसं सांगितलं, तो होल्ड केला तर पैसा परत येणारच आहे, जाग्यावर येणारच आहे आणि तिथून पुढं प्लस होणारच आहे. तर आज चांगला पोर्टफोलिओ तुमचाही प्लस झाला असेल. आता एक बातमी आहे ख्रिस वूड यांच्याकडून. शेअर बाजारात आणखी एक घसरण हवी असे ते म्हणाले. परकीय गुंतवणूकदार मोठी खरेदी करतील. म्हणजे भारतीय बाजार जर घसरला तर परकीय गुंतवणूकदार मोठी खरेदी करतील असं ख्रिस वूडला वाटतंय. तर ते कोण आहेत इथं बघू शकता. ख्रिस वूड अनुभवी फंड व्यवस्थापक आणि जेफ्रीजमधील इक्विटी धोरणाचे जागतिक प्रमुख आहेत. भारतीय शेअर बाजारात आणखी घसरण ते पाहू इच्छितात. ते म्हणाले की देशांतर्गत गुंतवणूकदाराकडून सतत निधी ओतल्यामुळे भारतीय शेअर बाजार सध्या तेजीत आहे. भारतामध्ये आपले सर्वसामान्य जे लोक आहेत ते सतत भारतामध्ये खरेदी करत आहेत आणि ही चिंता बाहेरच्या लोकांना आहे की भारतीय बाजार पडत नाही. भारतात गुंतवणूक करण्यापूर्वी त्याला शेअर बाजारात थोडी अधिक घसरण पाहायला आवडेल असं वूड म्हणाले. भारतीय शेअर बाजाराने लवचिकता दाखवली आहे, म्हणजे भारतीय शेअर बाजारामध्ये खरेदी ही सतत वाढत आहे. त्यांचा असा विश्वास आहे की पुढील 10 वर्षाच्या दीर्घ मुदतीत भारतामध्ये जगातील इतर शेअर बाजारापेक्षा खूप जास्त क्षमता आहे. ते म्हणाले की भारताचा शेअर बाजार आता विदेशी गुंतवणूकदाराच्या नव्हे तर देशांतर्गत गुंतवणूकदाराच्या पैशावर चालतो. ही चांगली गोष्ट आहे की आपण सर्वसामान्य लोक शेअर बाजारामध्ये पैसे लावत आहोत आणि परदेशी जे लोक आहेत, FII जे लोक आहेत ते भारतीय बाजार पडण्याची वाट पाहत आहेत. पण किती दिवस वाट पाहतील, त्यांना बाजारात परतावंच लागेल आणि ते जेव्हा परतील, ते परत येतील त्यावेळेस आपला बाजार हा वर गेलेला पाहायला मिळेल. अलीकडे जपानी येन मजबूत झाल्यानंतर आणि अमेरिकेकडून कमकुवत आर्थिक डेटा नंतर जागतिक स्तरावर मोठी घसरण झाली. भारतीय शेअर बाजारातही उच्च पातळीवरून घसरण झाली, पण ही घसरण इतर देशाच्या तुलनेत खूप कमी होती. भारतीय बाजारही पडला, पण इतर देशाच्या तुलनेत तो तेवढा पडला नाही आणि लगेच तो रिकव्हरही होत आहे.
भारतीय बाजारात मोठी सुधारणा झाल्यास विदेशी गुंतवणूकदार या संधीचा फायदा घेऊन मोठी खरेदी करू शकतात, असा विश्वास वुडला वाटतो. असं असलं तरी सध्या भारतात परदेशी गुंतवणूकदाराची गुंतवणूक कमी आहे. अर्थसंकल्पापासून विदेशी संस्थागत गुंतवणूकदार FII रोख बाजारात सतत विक्री करत आहेत. त्यांनी फक्त सोमवारच्या ट्रेडिंग सत्रात रोख बाजारात 1 अब्जपेक्षा जास्त विक्री केली होती. इथं जर पाहिलं तर भारतातील मनोरंजक गोष्ट अशी आहे की परदेशी गुंतवणूकदाराच्या बाजारातील हिस्सा कमी होत आहे आणि त्यांची जागा देशांतर्गत गुंतवणूकदार घेत आहेत. याचा अर्थ असाही होतो की भारतात कोणतीही मोठी सुधारणा झाल्यानंतर परदेशी गुंतवणूकदार येथे येतील, त्याकडे ते वळू शकतात, कारण भारतामध्ये त्यांना यावंच लागेल. कारण जगामध्ये कुठेही भारतासारखी अर्थव्यवस्था, मजबूत अर्थव्यवस्था नाही आहे. त्यांना शेअर मार्केटमध्ये पैसे लावायचे असतील तर भारताकडे त्यांना यावंच लागेल. या बातमीमधून फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की FII जेव्हा येणार आहेत, कारण त्यांना आज ना उद्या येणंच आहे, तेव्हा आपला बाजार खूप वर गेलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्याचा फायदा आपल्याला असा आहे की आता आपण शेअर बाजारामध्ये जर गुंतवणूक केली तर येत्या काळामध्ये आपले पैसे चांगले बनलेले पाहायला मिळू शकतात. ही आपल्याला गुंतवणुकीची चांगली संधी आहे. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया, कोणत्या कंपन्या आहेत ते बघूया. तर पहिली कंपनी आहे एंजल वन. 2157वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो आणि आज 5.14% ही वाढलेली आहे. 19,431 करोडचं मार्केट कॅप असलेली ही कंपनी 16च्या पीवर ट्रेड करत आहे, म्हणजे पी अतिशय कमी आहे. गुंतवणुकीची चांगली संधी आहे. ROC 38.7, ROE 43.3 दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे, म्हणजे भविष्यामध्ये ही कंपनी स्प्लिट होऊ शकते. प्रॉफिट ग्रोथ 28.8 आहे. प्रमोटर होल्डिंग 35.6ची पाहायला मिळते. EPS कंपनीचे चांगले वाढलेले आपण बघू शकतो आणि कंपनी जी आहे EPS वाढलेत म्हणजे प्रॉफिट वाढले. मीडियन पी जो आहे 26 20.6चा, त्याच्या खाली जवळपास 15च्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो. म्हणजे ह्या कंपनी सध्या आपल्याला गुंतवणुकीची चांगली संधी आहे. सेल्स जर बघितले तर मार्च 2015पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 450 करोडचे सेल्स आहेत आणि आता 4870 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट आहे 47 करोडचं, 1197 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही आपल्याला डबल डिजिट आणि चांगली पाहायला मिळते. आणि इथंही पैसा ही कंपनी प्रॉफिट ग्रोथपेक्षा आपल्याला चांगला बनवून देणार आहे. 5 वर्षाचा 70 आहे तर 5 वर्षाच्या 70पेक्षा जास्त बनवून देणार आहे. 3 वर्षाचा 17 बनवला आहे आणि 1 वर्षाचा फक्त 21 आहे. म्हणजे गुंतवणुकीची आपल्याला चांगली संधी ही कंपनी देत आहे. कंपनी अजून चाललेली नाही. रिझर्व्ह बघू शकता, 2955 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 2541 करोडचं कर्ज आहे.
डिस्काउंट जर पाहिलं तर 43.40%चं डिस्काउंट आहे, म्हणजे चांगलं डिस्काउंटवरून आपल्याला कंपनीनं दिलेलं आहे. गुंतवणुकीची चांगली संधी आहे. सपोर्टवर कंपनी आली होती, आता 2156वर कंपनी ट्रेड करत आहे. जेव्हा कंपनी ही खाली पडली होती तर बरोबर इथला सपोर्ट त्या कंपनीनं घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय, जो की इथं रेजिस्टन्स होता. त्याच्या सपोर्टवरून कंपनी वर निघाली, म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे की आपल्याला कंपनी ही सपोर्टवर मिळत आहे, वरून डिस्काउंटही कंपनीला चांगला आहे. तर ह्या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणुकीचा विचार करू शकता. पुढचा प्रश्न होता वारी रिन्युएबल शेअरबद्दल व्हिडिओ बनवायचा त्यांना, विनोद या सरांचा हा प्रश्न आहे. तर ही कंपनी सोलर पॅनल पण बनवते, जो आपण पहिला प्रश्न पाहिला होता त्यांचाही उत्तर होऊन जाईल. तर वारीबद्दल बघूया. 1431वर ही ट्रेड करत असलेली बघू शकतो. आज 5%चं अपर सर्किट ह्या कंपनीला लागलेलं आहे. 1431वर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि लार्जेस्ट सोलर पॅनल ही मॅन्युफॅक्चर करते भारतामध्ये. तर ही सोलरमधली कंपनी आज जर पाहिलं तर आपण 14,903 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 91.9चा आहे, ROC 103चा आहे, ROE 91.5चा आहे, म्हणजे दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दोनची 198ची प्रॉफिट ग्रोथ आणि 74.5ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. वारीनं भरपूर पैसा बनवून दिलेला आपल्याला. आताही वारी प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर चांगली वाढलेली आहे, म्हणजेच EPS त्याच्यामुळेच वाढलेले आपण बघू शकतो. मीडियन पीच्या जवळच कंपनी ट्रेड करत आहे. मीडियन पी जो आहे 57.4चा असलेला पाहायला मिळतोय. सेल्स बघू शकता, मार्च 2018 पासूनचे सेल्स आहेत 2 करोड, 7 करोड, 6 करोड. पण 21 नंतर बघा 13 करोड, 162, 351, 876, 984, म्हणजे 21 नंतर सोलर पॅनल बनवण्याला कंपनीला चांगले दिवस आलेले आहेत. नेट प्रॉफिट जे की -2 करोड होतं 21ला, ते 9 करोड, 55 करोड, 145 आणि 162, त्यामुळे प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. इथेही बघू शकता प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट नाही, सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ ही ट्रिपल डिजिट आहे आणि पैसाही तसाच बनवून दिलेला आहे. 10 वर्षात 92%, 5 वर्षात 248, 3 वर्षात 260 आणि चालू वर्षामध्ये 432 टक्क्याचे रिटर्न, म्हणजे चांगले रिटर्न ह्या कंपनीनं बनवून दिलेले आहेत. रिझर्व बघू शकता, रिझर्व जे आहे 211 करोडचं आणि कर्ज फक्त 41 करोडचं असलेलं पाहायला मिळतंय. डिस्काउंट जर पाहिलं तर buy one get one free, अजूनही एवढी चांगली कंपनी आपल्याला 52.15%च्या डिस्काउंटवर मिळत आहे. चार्ट बघा, कंपनी सपोर्ट घेऊन आता थोडीशी वर निघालेली आहे. हा सपोर्ट, हा सपोर्ट, इथं सपोर्ट घेतलेला आहे आणि सपोर्टवरून थोडीशी वर निघाली. 1300च्या थोडंसं खाली सपोर्ट होता 1290च्या आसपास, आता 1430वर कंपनी ट्रेड करत आहे. आज 5%चा अपर सर्किट लागलेला आपण इथं बघू शकतो, कारण हा वन डेचा चार्ट आहे.
तर ही कंपनी चांगली आहे, ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर आहे पुनावाला फिनकॉर्पबद्दल सांगायचं आहे. नाव इथं तुम्ही हे बघू शकता. तर त्यांना पुनावाला फिनकॉर्प ही कंपनी त्यांनी घेतलेली आहे. इथं बघू शकता की त्यांनी 226वर 52 क्वांटिटी घेतलेली आहे. तर बघू कंपनीबद्दल. ही कंपनी बघू शकता, 352वर कंपनी ट्रेड करत आहे. 2.67% आज ही वाढलेली बघू शकतो आणि NBFC आहे. इथं बघू शकता तुम्ही, हिचं मार्केट कॅप 27,000 करोडचं पाहू शकता, 27,300 करोड आणि 22चा PE आहे. PE महाग नाही. ROC 10.8, ROE 13.9, face value 2ची आहे. 85.4ची प्रॉफिट ग्रोथ आणि प्रमोटर होल्डिंग 62ची पाहायला मिळते. इथं बघू शकता, कंपनी इथं लॉसमध्ये होती, तर इथून कंपनी प्रॉफिटमध्ये आलेली बघू शकतो आपण. म्हणजे EPS कंपनीचे इथून वाढलेले आहेत. मिडियन पी जो आहे तो 46.4चा आहे. त्याच्या खाली कंपनी इथं जवळपास 20-22च्या आसपास ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. तर कंपनी आपल्याला अंडरव्हॅल्यूड मिळत आहे. रेव्हेन्यू जर बघितले तर 2013पासूनचे 1682 करोडचे 3394 करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट जे आहे 145 करोडचं ते 1749 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही इथं जर बघितली आपण तर एक गोष्ट आपल्याला लक्षात येते, 10 वर्षामध्ये सेल्स ग्रोथ 9% आहे, पण ती सतत वाढत गेलेली आपण बघू शकतो. 5 वर्षात 17, 3 वर्षात 33 आणि चालू वर्षामध्ये 53. प्रॉफिट ग्रोथ आहे 10 वर्षामध्ये 21, 28, 57 आणि 85 हे सतत वाढत गेलेलं आहे. त्यामुळं सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही सतत वाढत गेली, पण तेवढा इथं शेअर चाललेला नाही. 10 वर्षाचा 14%, 5 वर्षाचा 38%, 3 वर्षाचा 29% आणि चालू वर्षामध्ये -21% आहे. म्हणजे आपल्याला इथं गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह 8,013 करोडचं रिझर्व्ह आहे. NBFC असल्यामुळं 15,000 करोडचं कर्ज असलेला आपल्याला पाहायला मिळते, हे आपण सोडून देऊ शकतो. डिस्काउंट बघा, डिस्काउंट जर पाहिलं तर 29.65%चं डिस्काउंट आपल्याला ही कंपनी वरून देत आहे. चार्ट जर बघितला तर चार्टही हा रेजिस्टन्स होता, इथं सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट घेतला आणि सपोर्टवरूनच कंपनी वर निघालेली आहे. 351वर कंपनी ट्रेड करत आहे, सपोर्टच्या जवळ कंपनी भेटत आहे. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. कंपनी चांगली आहे, तुम्ही कंपनी खरेदी केली आहे आणि चांगली गोष्ट आहे, होल्ड केली तर ही पण चांगला पैसा बनवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करावा आणि कंपन्या ज्या शेअर तुम्ही घेतलेले आहेत ते जर होल्ड केले तर भविष्यात चांगला पैसा बनेल. घाबरू नका, मार्केट जरी पडलं तरी. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.